महाराष्ट्राच्या राजकारणातील सदनभाग कोणता असा प्रश्न केल्यावर लोक म्हणतात पश्चिम महाराष्ट्र. जिल्हे कोणते येतात तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर. आता याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे लोकसभा मतदारसंघ सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, पुणे, सोलापूर आणि माढा. हे सगळं सांगण्याचा प्रपंच याच्यासाठीच केला की महाविकास आघाडीमध्ये इथल्या मतदारसंघाचं गणित फिसकटलंय. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या शिवसेनेचे दोन खासदार पश्चिम महाराष्ट्रातून निवडून आले होते तीच शिवसेना यंदा एकही जागा पश्चिम महाराष्ट्रात लढणार नाही. आता हे का? महाविकास आघाडीचं गणित नेमकं कुठं फिरलंय, ठाकरेंना कॉम्प्रोमाइज का करावं लागतंय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ नीट समजून घ्यायचा असेल तर दोन हजार एकोणीसच्या उमेदवारांपासून विजयापर्यंत गणित समजून घ्यावं लागेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत शिवसेना आणि भाजपची युती झाली होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी झाली होती. महायुतीचे दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवार कोण होते तर सांगलीमधून भाजपचे संजय काका पाटील होते, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या विशाल पाटलांनी मित्रपक्ष स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. सोलापूरमधून भाजपचे जय सिद्धेश्वर महास्वामी मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे मैदानात होते. माढ्यातून युतीचे उमेदवार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर, तर विरोधात होते राष्ट्रवादीचे संजय शिंदे. सातारामधून शिवसेनेचे नरेंद्र पाटील मैदानात होते, तर उदयनराजे भोसले राष्ट्रवादीतून विरोधात होते. कोल्हापुरातून युतीचे उमेदवार होते शिवसेनेचे संजय मंडलिक, तर धनंजय महाडिक राष्ट्रवादीच्या तिकिटावर मैदानात होते. हातकणंगलेमधून शिवसेनेच्या धैर्यशील मानेंना उमेदवारी मिळाली होती, तर आघाडीचे मित्रपक्ष असलेल्या स्वाभिमानीचे राजू शेट्टी विरोधात होते. पुण्यातून महायुतीचे उमेदवार होते भाजपचे गिरीश बापट, तर आघाडीकडून काँग्रेसचे मोहन जोशी विरोधात होते. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून भाजपचे चार आणि शिवसेनेचे तीन उमेदवार मैदानात होते, तर विरोधात राष्ट्रवादीचे तीन, काँग्रेसचे दोन आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दोन उमेदवार मैदानात होते. इथं गरजेचा नसला तरी एक बदल समजून घ्यावा लागेल, तो म्हणजे सातारा पोटनिवडणुकीचा. विजयी झाल्यानंतर उदयनराजे भोसलेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला. तिथे पोटनिवडणूक लागली. भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील असा सामना झाला. विजयी झाले ते राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील. हा सगळा आकडा पकडून सध्या पश्चिम महाराष्ट्रात स्कोर काय आहे तर शिवसेनेचे दोन खासदार, भाजपचे चार खासदार आणि राष्ट्रवादीचे एक खासदार. इथे एक फोड करावी लागेल ती म्हणजे शिवसेनेचे दोन्ही खासदार सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे सविस्तर माहिती अशी होईल की महायुतीचे सहा आणि महाविकास आघाडीचे एक खासदार या मतदारसंघात आहेत. आता समजून घेऊ की ज्याचा जिथे खासदार त्याचा तिथे उमेदवार या सूत्रानुसार महाविकास आघाडीचं गणित कसं असणं गरजेचं होतं. शिवसेना ठाकरे गटाकडे कोल्हापूर आणि hatkangle loksabha मतदारसंघाची जागा जाणं गरजेचं आहे, कारण त्यांचे खासदार तिथे निवडून आले होते. सोलापूर आणि पुण्याच्या जागेवर काँग्रेसचे उमेदवार उतरणं महत्त्वाचं आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे उमेदवार जिंकून जरी आले नसले तरी दोन नंबरची मतं त्यांना मिळाली होती. सांगलीची जागा ही काँग्रेसला जाणं अपेक्षित आहे, कारण इथं काँग्रेसचे विशाल पाटील हे स्वाभिमानीच्या तिकिटावर मैदानात उतरले होते. साताऱ्याचे खासदार राष्ट्रवादीचे असल्याने ही जागा शरद पवार गटाला द्यावी लागेल, तर म्हाड्यात भाजपच्या खासदाराचा विजय झाला असला तरी दोन नंबरची मतं प्रतिस्पर्धी असलेल्या राष्ट्रवादी पक्षाला मिळाली होती. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला जाणं अपेक्षित आहे. या अनालिसिसनुसार कोल्हापूर हातकणंगलेची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे, सोलापूर पुणे सांगलीची जागा काँग्रेसकडे आणि सातारा म्हाड्याची जागा राष्ट्रवादीकडे जाणं अपेक्षित आहे. मात्र इथंच मोठा घोळ निर्माण झालाय, म्हणजेच तो पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याच मतदारसंघात ठाकरे गटाला जागा मिळाली नाही. हे असं का म्हणतोय तेच आता सविस्तरपणे समजून घेऊ. सुरुवात करू kolhapur loksabha मतदारसंघातून. कोल्हापूर लोकसभेचे खासदार सध्या शिवसेनेचेच आहेत, पण ते शिंदे गटात आहेत. इथे ठाकरेंकडे तुल्यबळ उमेदवार नाही, त्यामुळे असं ठरलंय की ज्यांची ताकद या कोल्हापूर लोकसभेत आहे त्या काँग्रेसला ही जागा सोडावी. काँग्रेसने आपला उमेदवार शाहू महाराज असतील हे घोषित करून टाकले. सांगायचा मुद्दा काय तर ही जागा शिवसेनेच्या हातून निसटली आहे. यानंतर असंही म्हटलं जाऊ लागलं की कोल्हापूरची जागा काँग्रेसला देऊन काँग्रेसकडे असलेली सांगली लोकसभेची जागा ठाकरे गट आपल्याकडे घेईल. याच पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. पाटील हे मराठा आरक्षणाच्या बाबतीतही ऍक्टिव्ह होते, तर तहसीलदारांना मारहाण केल्याप्रकरणी त्यांना एकदा अटकही झाली होती. हेच चंद्रहार पाटील ठाकरे गटाकडून सांगली लोकसभेच्या मैदानात उतरणार हे निश्चित झाले. पाटलांच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीनेही पाठिंबा दिलाय. मात्र अडचण आहे ती इथल्या काँग्रेसची. सांगली लोकसभेची जागा ठाकरेंना सोडण्याच्या तयारीत इथली काँग्रेस नाही. काँग्रेसचे विशाल पाटील या जागेवरून मैदानात उतरतील आणि जिंकून येतील असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना वाटतं. त्यामुळे राज्यातल्या इतर जागांवर अदलाबदल करावी, पण ही जागा काँग्रेसला सोडावी इथपर्यंत चर्चा बैठकीत झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आतापर्यंत महाविकास आघाडीमध्ये ज्या जागांवरून वाद सुरू आहे त्यातील सांगली ही एक जागा आहे. ठाकरेंकडे असलेली दुसरी जागा म्हणजे हातकणंगलेची. hatkangle loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला, पण दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेने इथं बाजी मारली, पण बाजी मारणारे धैर्यशील माने गेले शिंदे गटात. परिणामी इथं उमेदवार शोधण्याची वेळ ठाकरेंवर आली. शिवसेनेत पडलेली फूट आणि उमेदवाराच्या कमतरतेमुळे ठाकरेंनी ही जागा थेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच ज्या राजू शेट्टींना दोन हजार एकोणीस मध्ये आघाडीतून काँग्रेसच्या वाट्याची जागा मिळाली होती, आता त्याच राजू शेट्टींना महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या वाट्याची जागा मिळाली आहे. इथं राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर निवडणूक लढवतील आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचा त्यांना पाठिंबा असेल. मुद्दा काय तर ही जागा देखील ठाकरेंच्या हातून गेली. नंतर सोलापूर मतदारसंघ. लोकसभेच्या बैठका सुरू होण्याआधीच इथं कन्फर्म झाले की सोलापूरची जागा काँग्रेस लढणार आणि उमेदवार प्रणिती शिंदे असणार. आता सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे ह्या भाजपच्या वाटेवर आहेत अशा अनेक बातम्या तुम्ही वाचल्या किंवा ऐकल्या असतील, पण सध्या तरी तसं काहीच नसल्यामुळे या जागेवर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे उभे राहतील हे पक्क समजून पुढे जावं लागेल. नंतरचा मतदारसंघ येतो माढा. इथे महाविकास आघाडीमध्ये चर्चा झाली की नाही माहिती नाही, पण म्हाड्याचं तिकीट एकटा शरद पवार यांनी महादेव जानकरांना घोषित करून टाकले. बारामतीत सुप्रिया सुळेंना आव्हान निर्माण होऊ नये म्हणून पवारांनी हा डाव टाकल्याचंही अनेकांनी म्हटलं असलं तरी म्हाड्याची जागा उद्धव ठाकरेंना मिळणार नाही हाच निष्कर्ष आपल्याला इथून घ्यावा लागेल. तसंही दोन हजार एकोणीस मध्ये माढा लोकसभेत रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे चौदा मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या संजय शिंदेंना पाच लाख पाचशे पन्नास मते मिळाली होती. म्हणजेच काय, राष्ट्रवादीचा उमेदवार इथं बाजी मारू शकतो, पण जानकर हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरून लढणार की स्वतःच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर लढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्या चर्चेतला पुढचा मतदारसंघ आहे पुणे. इथं काँग्रेसनं आधीपासूनच दावा केल्यानं आणि सेनेचं पारडं इथं हलकं असल्यानं ठाकरे गट ही जागा मागणार नाही आणि काँग्रेसही ही जागा कोणाला सोडणार नाही. बाकी काँग्रेसमधून रवींद्र धंगेकर मैदानात उतरतील की काँग्रेसचा सरप्राईज चेहरा या मतदारसंघात असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्या यादीतला पुढचा मतदारसंघ आहे Satara loksabha मतदारसंघ. साताऱ्याची जागा शरद पवार गटाला गेली आहे. ठाकरे गटानेही तिथे दावा केला नाही, कारण शिवसेनेत फूट पडतात. साताऱ्याची सर्वाधिक शिवसेना ही आमदार शंभूराज देसाई आणि महेश शिंदे यांच्यासोबत शिंदेकडे गेली आहे. त्यामुळे ठाकरेंनी उमेदवार दिला तरी जिंकून येणार नाही अशी परिस्थिती इथं आहे. त्यामुळे आधीच राष्ट्रवादीचा खासदार इथं असल्यामुळे ही जागा शरद पवारांना गेली आहे. आता प्रश्न असा आहे की इथं पवारांचा उमेदवार कोण असणार? असं बोललं जातंय की महायुतीकडून उदयनराजे भोसले उमेदवार असले तर शरद पवारांकडून श्रीनिवास पाटील पुन्हा मैदानात उतरतील अथवा महाविकास आघाडीकडून दुसऱ्या नावाचा विचार केला जाईल. असो, सांगायचं काय होतं की हा मतदारसंघही ठाकरेंना मिळणार नाही. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीचं पश्चिम महाराष्ट्रातील जागा वाटपाचं गणित कसं असणार तर कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुण्याची जागा काँग्रेसला, हातकणंगलेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आणि म्हाडा साताऱ्याची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला. असं जरी असलं तरी सांगलीच्या जागेवर दावा करण्यात ठाकरे गटाला यश आलं तर ही एकमेव जागा ठाकरेंना मिळू शकते, ही आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. पण तिथेही अपयश आलं तर दोन हजार एकोणीसमध्ये पश्चिम महाराष्ट्रात तीन जागांवरती निवडणूक लढवून दोन जागांवरती विजयी होणाऱ्या ठाकरेंना दोन हजार चोवीसमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली एकही जागा मिळणार नाही असंच आपल्याला समजून पुढे जावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, जागा वाटपांमध्ये सांगलीची जागा ठाकरेंकडे जाईल का की अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रातून ठाकरेंच्या शिवसेनेचा पत्ता कट होईल, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.